दोन बादल्या पाच हजार रुपये रोख रक्कम स्वतःच मिळायला पाहिजेत. आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराड साईड उजवी, दोन बादल्या दोन गोटे पाहिजेत.
आणि पेंडिंगच्या शर्तीत पंचाने बघून उजवी साईड घोषित केली. पेंडिंगच्या शर्तीत उजवी साईड घोषित केली.
गणेश का गणेश सावंत खालापूर यांचा यांच्यावर समाज जरा पाचशे पाचशे ड्रायव्हर झाला. बारक्या डावला तीन हजार पारितोषिक पण त्यांच्यावर घ्यायचंय.
आता आल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद.